JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
भारत सरकारनं पेहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान विरुद्ध सतत कडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. सरकारनं अनेक पाकिस्तानी सेलिब्रिटींचे सोशल मीडिया अकाउंट भारतामधून बॅन केले आहेत. तसेच आता पाकिस्तान क्रिकेट संघाच्या खेळाडूंचे इंस्टाग्राम अकाउंट सुद्धा भारतातून बंद करण्यात आले आहेत. या खेळाडूंच्या यादीत बाबर आझम ते मोहम्मद रिझवान यांचंही नाव सामील आहे. भारत सरकारच्या म्हणण्यानुसार इंस्टाग्रामची मालकी कंपनी मेटानं पाकिस्तानी खेळाडूंचे इंस्टाग्राम अकाउंट भारतात बंद केलेत. पाकिस्तानी खेळाडूंच्या या यादीमध्ये बाबर आझम, मोहम्मद रिझवान, शाहीन आफ्रिदी, मोहम्मद आमिर, नसीम शहा, हरिस रौफ आणि इमामुल हक यांची नावे सामील आहेत. आता भारतातील लोक पाकिस्तानी खेळाडूंच्या पोस्ट इंस्टाग्रामवर बघू शकणार नाहीत. भारत सरकारनं शेजारील देश पाकिस्तानकडून उठवल्या जाणाऱ्या अफवा थांबवण्यासाठी पाकिस्तानी सेलिब्रिटींचं अकाउंट ब्लॉक केलंय. सरकारनं अभिनेत्री हानिया आमिर, माहिरा खान आणि अली जाफर सहित पाकिस्तानी कलाकारांचे अकाउंट भारतात बंद केले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.